सध्याच्या ह्याच्यात सेंद्रिय शेती करणं म्हणजे बाजारातून केमिकल उत्पादनं आणण्याच्या ऐवजी सेंद्रिय उत्पादनं विकत आणणं. माझ्या मते हे चूक आहे. म्हणजे आम्ही जे काही इनपुट्स देतो आमच्याकडे शेतामध्ये ते सर्व आपण स्वतः इथे घरी बनवलेले असतात. म्हणजे काय होतं की टाकाऊतून टिकाऊ गोष्टी बनवतो. निसर्ग हा सगळ्यात मोठा रिसायकलिंग प्लांट आहे. पंचमहाभूतातून गोष्टी तयार होतात आणि महाभूतात परत विलीन होतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही रिसायकल होऊन शेवटी टॉपसॉईललाच मिळते आणि तेच आपल्याला आपल्या पद्धतीत करायचं आहे. तर आम्ही बाजारातून काहीही विकत आणत नाही, म्हणजे कुठलंही रेडीमेड खत विकत आणत नाही. त्याचा रॉ मटेरियल म्हणजे त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू आम्ही विकत आणतो, पण खत आम्ही विकत आणत नाही. शेणखत, लेंडी खत आणि कोंबडी खत हे तिन्ही चांगली खतं आहेत, पण ह्याचा वापर तीच लोकं करू शकतात ज्यांच्याकडे जनावरं आहेत. आणि जनावरं आहेत म्हणजे त्यांना चारा लागतो, चारा असायला जमीन लागते. स्मॉल स्केल मार्जिनल फार्मर जे असतात, ज्यांना खूप कमी जमीन आहे, ते आपल्यासाठी काय उगवणार आणि जनावरांसाठी काय उगवणार. त्यामुळे आम्ही आमची संपूर्ण शेती ही या तिन्ही जनावरांच्या शेताशिवायच सुरुवात केली शेतीची. आणि पहिली 2 वर्ष तर आम्ही शून्य जनावरांचं कुठल्याही प्रकारचं खत त्यात वापरलं नाही. अजून एक गोष्ट याच्यात आहे की शेणखत बाजारातून आणतो तेव्हा गाईला आपण जे खायला घालतो तेच त्या शेणात उतरतं. म्हणजे गाईलाच जर विविध प्रकारचा चारा खायला मिळत नाही आहे, फक्त नेपियर गवतावर मॅक्झिमम गाई वाढवल्या जातात, म्हशी उसावर वाढवल्या जातात, तर त्यांच्या शेणामध्ये काय असणार, त्यात काय कस असणार. बकरी अजूनही बाहेर चरायला जाते, म्हणजे बकऱ्या अजूनही सर्व प्रकारच्या वनस्पतींचे कवळे शेंडे खातात आणि विविध वनस्पती खातात. तुम्ही पाहिलं असेल तर बघा, बकरी एकच झाड खात बसत नाही, ती थोडं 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 इकडे थोडा वेळ तोंड मार, तिकडे थोडा वेळ तोंड मार. त्यामुळे बकरीच्या लेंडीमध्ये अजूनही खूप प्रकार सत्व कस असतो आणि बकरीचं लेंडी खत आम्ही खूप दिवसांपासून वापरतोय. पण आमचा मूळ फोकस असा आहे की एकही जनावर नसताना तुम्ही तुमचं खत कसं तयार करू शकता. आता हा एक समज आहे की गांडूळ खतामध्ये खूप पोषक तत्वे असतात. जसं मी म्हणलं की आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. तर गांडूळ खताचा मेन इनपुट काय आहे? शेण. काही जण लेंड्या त्यात टाकतात, पण शेण त्याचं मेन इनपुट आहे. गाईचं पोषणावर शेणाची क्वालिटी अवलंबून आहे आणि गांडूळ शेण खाऊन त्याला कुजवतात, पटकन कुजवतात. तर त्यामुळे शेणखतातल्या गोष्टी अवेलेबल फॉर्ममध्ये डेफिनेटली येतात गांडूळ खतामध्ये, म्हणजे झाडांना लवकर ॲब्झॉर्ब करता येतात. पण त्याच्यामध्ये शेणाहून जास्त तत्व असतात का? तर नाही. गांडूळ काय त्याच्या पोटातून काही तयार करत नाही. गांडूळ म्हणजे ही मायक्रो ऑर्गॅनिझमची एक बस आहे असा विचार करा. म्हणजे गांडूळ त्याच्या पोटामध्ये जेव्हा शेण किंवा माती किंवा इतर कुजलेला पालापाचोळा किंवा हे तो खातो, तेव्हा त्याच्या पोटातले मायक्रो ऑर्गॅनिझम त्या पालापाचोळा काम करतात आणि त्याच्या विष्ठेतून ते बाहेर पडतं. त्याच्या विष्ठेमध्ये काही प्रकारचा चिकट स्त्राव असतो, ज्यामुळे त्या खतामध्ये ॲग्रिगेट्स बनतात. म्हणजे त्याचे गोळे गोळे तयार होतात लहान लहान, आणि त्यामुळे गांडूळ खतामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमनी त्याला ऑलरेडी ब्रेक केल्यामुळे खतातल्या न्यूट्रिएंट्सची अवेलेबिलिटी वाढते. म्हणजे काय की अवेलेबल फॉर्ममध्ये ते उपलब्ध होतात, जेणेकरून झाडं त्याला डायरेक्ट घेऊ शकतात. कुजवण्याची प्रक्रिया सुरू होते. पण शेणाहून जास्त काही पोषण त्यात येईल का? तर नाही येऊ शकत. मनुष्याला खायचे पदार्थ आम्ही शेतीत वापरत नाही. म्हणजे काय, दूध, ताक, अंडी किंवा दूध, तूप, अंडी, मध अशा प्रकारचे पदार्थ वापरून खतं बरेच लोक बनवतात. माझं असं म्हणणं आहे, जे गोष्ट एडिबल आहे, जे गोष्ट खाऊ शकतो आपण, तिला शेतीमध्ये वाया घालवायचं नाही. तर खराब झालेली अंडी असतील तर डेफिनेटली वापरतो आम्ही, किंवा आंबट झालेलं ताक असेल जे पिण्यायोग्य नाही तर वापरतोच डेफिनेटली. पण चांगले पदार्थ जे मनुष्याला खाता येतात ते आम्ही शेतामध्ये वापरत नाही. गुळाचा वापरही आम्ही काही प्रकारच्या प्रोसेसमध्ये करतो, जसं जीवामृतासारखी, पण गुळाचा वापरही आम्ही खूप मिनिमम करतो, कारण गुळानी सॉईल थोडीशी ॲसिडिक होते. आता रासायनिक शेती करताना आपण NPK या तीन मूलद्रव्यांना जास्त महत्त्व देतो. तर म्हणजेच नायट्रोजन नत्र, फॉस्फरस म्हणजेच स्फुरद आणि पोटॅशियम म्हणजे पलाश. तर या तिन्ही मूलद्रव्यांची पूर्तता आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये पण दुसऱ्या मार्गाने करता येते. जसे की मासे जे आहेत, मासे आणि माशांचं वेस्ट हे एक सर्वोत्तम खत आहे. आता बघा, कुठल्याही प्रकारचा प्राणीजन्य पदार्थ कुजायला लागला किंवा कुठल्याही प्रकारचा हाय प्रोटीन पदार्थ कुजायला लागला की त्याचं रूपांतर म्हणजे अमोनियम, नंतर नायट्राईट, नायट्रेट असं होऊन त्याच्यातून नंतर नत्र बाहेर येते. तर त्यामुळे आपण माशांचे वेस्ट, नंतर खराब झालेल्या डाळीचा चुरा, नंतर एकदम समजा ताजं कापलेलं गवत किंवा तण जरी असेल तर त्या सगळ्यातून आपल्याला नत्र मिळवता येते. ते करण्याची पद्धत अशी आहे की 1000 लिटरच्या टाकीमध्ये 1/10 म्हणजे 1/10 म्हणजे 100 किलो तुम्हाला माशांचा कचरा घालायचा आहे. नंतर 2 मुठी कुजलेल्या पानाखालची माती घालायची, साधारण 1-2 मुठी किंवा अर्धा किलो किंवा थोडी जास्त घातली तरी चालेल. आणि उरलेलं सर्व पाणी घालायचं आहे, डब्याला हवा बंद करून टाकायचं आहे आणि नंतर त्याला सोडून द्यायचं आहे. आणि महिन्याभराने तुम्हाला हे वापरायला काढता येतं. जेवढं हवं तेवढं पाणी काढा. एकरी 60-70 लिटर तुम्ही सोडा प्रत्येक पाण्याबरोबर. आणि त्यानंतर उरलेलं एक्स्ट्रा पाणी घाला. जोपर्यंत मासे पूर्णपणे कुजत नाहीत तोपर्यंत तुम्ही ही प्रक्रिया करू शकता. याच प्रमाणे तुम्ही डाळींचा कचरा म्हणजे चुरा किंवा इवन खराब झालेल्या डाळी किंवा ओलं पडलेले, किडे पडलेले अशा सगळ्या प्रकारच्या डाळी किंवा पिठं त्यात वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या तेलाच्या पेंड जे असते आपले तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये वापरू शकतो. जसे मोहरीची पेंडीचं पण पाणी करता येतं, सेम पद्धतीने त्याचंही आपल्याला पाणी करायचं आहे. यांनी तुमच्याकडे आवश्यक तो नत्र पुरवठा होतो.
तुम्ही खालील सर्व पदार्थांचा द्रवरूपी खत बनवू शकता.
फॉस्फरससाठी म्हणजे स्फुरदासाठी तुम्हाला 2-4 अल्टरनेटिव्ज आहेत. एक तर जेव्हा माशाचा जो कचरा असतो तेव्हा माशाचं जेव्हा मांस सडतं तेव्हा नायट्रोजन रिलीज होतो. त्यानंतर ज्या वेळेला त्याचे खवले आणि नंतर काटे हे सुद्धा कुजायला लागतात तेव्हा त्याच्यात तुम्हाला मॅग्नेशियम, मॅंगनीज, झिंक, त्यानंतर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे सगळं हळूहळू रिलीज होतं. पण तेवढाच फॉस्फरस आपल्याला पुरेसा नाही आहे. तर फॉस्फरसचा दोन मेन सोर्स आहेत. एक म्हणजे रॉक फॉस्फेट, जे तुम्हाला बाजारामध्ये मिळतं, जे नॅचरल रॉक आहेत ते. तर रॉक फॉस्फेटला आपल्याला डिझॉल्व करण्यासाठी आपण सिट्रसचा वापर करतो, म्हणजे सिट्रिक ॲसिड जे म्हणतो आपण, citric acid, acetic acid, oxalic acid या तिन्ही ॲसिडपैकी कुठलंही ॲसिड आपण जर घेतलं आणि तसंच 1000 लिटरच्या टाकीमध्ये एक 20-1 लिटर ते ॲसिड टाकलं आणि नंतर त्याच्यामध्ये 50 किलो, 60 किलो, 100 किलोपर्यंत रॉक फॉस्फेट टाकलं तर रॉक फॉस्फेट हे अवेलेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट होतं, म्हणजे ते द्रव्य स्वरूपामध्ये होईल आणि त्यानंतर तुम्हाला ते शेतात सोडता येईल. पण याला डायल्यूट करून शेतात सोडणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे बोन मिल मिळतो, हाडांचा चुरा मिळतो, किंवा आपण जे समजा खात असाल, मांस भक्षण करत असाल तर त्यातली हाडं उरतात, त्या हाडांना आपण भट्टीमध्ये किंवा मडक्यामध्ये टाकून भाजू शकतो आणि या भाजलेल्या हाडांचा आपण चुरा करून त्यालासुद्धा सिट्रिक ॲसिडमध्ये हे करू शकतो. सिट्रिक ॲसिड तुम्हाला बाजारातही विकत मिळतं पावडर स्वरूपात, पण ते विकत नसेल आणायचं तर तुमच्याकडे जी लिंबं असतात किंवा लिंबूवर्गीय कुठलंही पीक असेल तर तुम्हाला मोसंबी असेल, संत्रा असेल, लिंबू असेल, या सगळ्यांना टाकीमध्ये टाकायचं आणि नंतर त्याच टाकीमध्ये हा रॉक फॉस्फेट किंवा हाडांचा चुरा टाकला तर तुम्हाला स्फुरद त्यातून घेता येतं. हे सुद्धा तुम्हाला एकरी 50-60 लिटर सोडून तुमची पूर्तता करता येते. पलाश हा जो घटक आहे, पलाश या घटकासाठी लाकडाची राख हे एक सर्वोत्तम म्हणजे हे आहे. त्याच्यातून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम मिळतो. नंतर फ्रूट ज्यूस सेंटर जे असतात आपल्या अवतीभोवती, त्या फ्रूट ज्यूस सेंटरचा कचरा जर गोळा केला, त्यामध्ये केळ्याचे साली असतात, त्यामध्ये इतर फळांचे साली असतात, या सर्वांना पण याच पद्धतीने आपण समजा पाण्यामध्ये सडवायला सुरुवात केली तर त्यातून तुम्हाला पोटॅशियम मिळतं. इन वर्स्ट केस तुमच्याकडे जर पोटॅशियमची खूपच कमतरता झाली तर तुम्हाला सल्फेट ऑफ पोटॅश हे पण नॅचरल फॉर्ममध्ये अवेलेबल असतं, सल्फेट ऑफ पोटॅश, तर तेही वापरता येतं. सल्फेट ऑफ पोटॅश हे पाण्यामध्ये डिझॉल्वही होऊ शकतं. हे फॅक्टरीमध्ये सुद्धा बनवलं जातं, पण सल्फेट ऑफ पोटॅश हे नॅचरल एलिमेंट असल्यामुळे सेंद्रिय शेतीमध्ये त्याचा वापर करता येतो. पण ह्याचा तेव्हाच वापर करा जेव्हा तुम्हाला पोटॅशियमची कमतरता जाणवेल. इतर मायक्रोन्युट्रिएंटची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला वेगळे वेगळे उपाय करता येतात. जसं आता तुम्हाला आयर्न द्यायचं आहे, लोह द्यायचं आहे, तर खिळे आणि उरलेल्या तारा ज्या असतात त्या तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता. त्याला गंज येतो, पाणी लाल कलरचं होतं. अशा प्रकारचं पाणी आपण इतर खतांबरोबर मिक्स करू शकतो. ताकामध्ये तांब्याची वाटी टाकल्यास ताकाचा रंग बदलतो, त्याचा निळसर रंग होतो, तेव्हा त्यात कॉपर उतरतं. पण सगळ्यात चांगला मायक्रोन्युट्रिएंटचा सोर्स हा मीठ आहे. पण मीठ तुम्हाला अतिप्रमाणात जमिनीत सोडायचं नाही आहे. मिठाने जमिनीची क्षारीयता वाढते. तर तुम्हाला 1 लिटरला 1.5 ग्रॅम मीठ, असं 1000 लिटरच्या टाकीमध्ये 1.5 किलो मीठ तुम्हाला टाकायचं आहे आणि प्रत्येक पाण्याबरोबर तुम्हाला शेतामध्ये ते सोडता येतं. मिठामध्ये साधारण 85 प्रकारचे मिनरल्स असतात आणि त्याच्यामध्ये क्लोरीन आणि सोडियम खूप जास्त प्रमाणात असतं. तर तुम्ही जेव्हा मीठ पाण्यामध्ये मिसळाल, जेव्हा खडे मीठ घ्यायला पाहिजे, समुद्री मीठ, तर तेव्हा तुम्हाला एक दिवस ते पाणी तसंच सोडून द्यायचं आहे, नंतर ते वापरायचं आहे. काही अंशामध्ये त्याचं क्लोरीन इव्हॅपोरेट होतं. तुमच्या जवळपास समुद्र असेल तर 60 लिटर समुद्राचं पाणी हे तुम्ही कायम शेतामध्ये सोडू शकता दर पाण्याबरोबर. फक्त एक लक्षात ठेवा, मिठाची अतिमात्रा तिथे झाली नाही पाहिजे. त्यामुळे 1 एकरला 1.5 किलो मीठच हवं आहे किंवा 60 लिटर समुद्राचं पाणी.